शेतकरी मित्रांनो, मी आकाश काळे, राहणार ताडपिंपळगाव, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. मी टोमॅटो पिकाला अ, यावर्षी नोवाटेक प्रो हे चाळीस किलो एकरीप्रमाणे वापरलेलं आहे आणि रिझल्ट अतिशय छान मिळाले आहे. अ, इकडचे जे प्लॉट आहे इथून इकडे नोवाटेक प्रो वापरलेलं आहे आणि इथं मध्ये एक सरी जी सोडलेली आहे, तर ही सरी सोडलेली आहे. तर याच्यात आणि याच्यात खूप म्हणजे फरक आहे. अ, वाढीमध्ये शाकीय वाढ, जसं फ्लावरिंग वगैरे आणि फळाची साईज, ते म्हणजे सगळ्याच प्रकारे चांगली वाढ झालेली आहे ज्या प्लॉटला नोवाटेक प्रो वापरलेला आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की बेसल डोसमध्ये सर्व पिकाला भाजीपाले वर्गेमध्ये नोवाटेक नोवाटेक प्रो तुम्ही एकरी चाळीस किलो वापरायला पाहिजे. इतर खतापेक्षा रिझल्ट पण चांगले आहे आणि गुणवत्ता पण खताची चांगली आहे. धन्यवाद.